बांधकाम मजुरांना प्रमाणपत्र मिळण्याबाबत जनजागृती असंघटित बांधकाम मजूर संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बांधकाम मजूर एकापेक्षा जास्त घरमालकाकडे काम करतो. अशा बांधकाम मजुरांकडून वास्तव्याचा अधिकृत पुरावा म्हणून अधिकृत फोटो असलेला ओळखपत्राचा पुरावा घेऊन त्यांना बांधकाम मजूर म्हणून बांधकाम प्रमाणपत्र देण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र शासनाने त्याबाबत तेरा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी शासन निर्णय पारित केला आहे. मात्र संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे बांधकाम मजुरांना हेतुपुरस्सरपणे बांधकाम प्रमाणपत्र देत नसून बांधकाम मजुरांना उद्धट भाषेत बोलून त्यांना नाहक त्रास देत असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्र इमारती व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांपासून बांधकाम मजूर वंचित राहत आहेत. या प्रकरणी नियमानुसार आदेश व्हावे व बांधकाम मजुरांना बांधकाम प्रमाणपत्र मिळावे अशी मागणी दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी तीन वाजता जनजागृती असंघटित बांधकाम मजूर संघटनेचे अध्यक्ष दिनकर निकम यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
मी दिनकर जनार्दन निकम, जनजागृती असंघटित बांधकाम मजूरचा अध्यक्ष. हं? शासनाने दोन हजार चौदामध्ये असंघटित बांधकाम मजुरांना, जे एकापेक्षा जास्त मजूर मालकाकडे काम करतात अशा बांधकाम मजुरांना शासन निर्णय का- पारित केलेला आहे की त्यांना ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे प्रमाणपत्र नव्वद दिवसाचे देतील. पण बरेचसे ग्रामसेवक असे आहे की त्यांना प्रमाणपत्र देत नाही आहेत पुऱ्या अकोला जिल्ह्यामधले, आणि त्यांना अरेराईची भाषा बोलवतात. त्याच्यामुळे बांधकाम मजुराला मंडळाचे जे विविध योजनेचा लाभ आहे तो मिळत नाही आहे. त्याकरिता आज मी जिल्हा जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, अ, ब- जिल्हा मुख्य अधिकारी साहेब यांना आज निवेदन दिले. याची लव याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, अन्यथा असंघटित बांधकाम मजूर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. असंघटित बांधकाम मजुरांना ग्रामसेवकाकडून शासन निर्णयानुसार ओळ- ओळखीचा पुरावा जसे की आधार कार्ड ह्या बेसवर प्रमाणपत्र देण्यात यावे. आजपर्यंत देण्यात येण्यात येत होते, पण आता क- बरेचसे ग्रामसेवक आहे की ते अरेराईची भाषा करत आहे आणि मजुरांना प्रमाणपत्र देत नाहीये. याची तक्रार आम्ही दोन हजार चौदा मध्येच केलेली होती, तर तरी हे त्यांनी डबल बंद केले ग्रामसेवक लोकांनी. याची द- दक्षता घ्यावी, अन्यथा सर्व सर्व असंघटित बांधकाम मजूर अकोला जिल्ह्यातले हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.